उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांचा वाढदिवस दहिवड येथे उत्साहात साजरा. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदूदादा देवरे यांचा सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी 51वा वाढदिवस दहिवड येथे उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे, सामाजिक प्रश्नांना न्याय मिळवून देण्याकरिता नेहमी प्रयत्नशील तसेच जलदूत म्हणून ओळखले जाणारे प्रशांत विश्वासराव देवरे यांचा वाढदिवस दहिवड येथील हनुमान मंदिरात ग्रामस्थांच्या उपस्थितीत तसेच मारुतीरायाच्या साक्षीने व आशीर्वादाने दहिवड ग्रामस्थांकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर KLD विद्यालय दहिवड येथील शाळेला भेट देत विद्यार्थिनींच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी प्रशांत देवरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला व शैक्षणिक गोष्टीत काही कमी वाटले तर आपण नेहमी प्रयत्नशील राहू असेही यावेळी सांगितले. यावेळी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. तसेच या वाढदिवसाचे औचित्य साधत दहिवड येथे रक्तदानाचा उपक्रम राबवून कार्यकर्ते, हितचिंतक व मित्रपरिवाराने प्रशांत देवरे यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. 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 Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, आज समाजामध्ये जर बघायला गेलं तर अनेक नेते होऊन गेले आहेत, अनेक कार्यकर्ते होऊन गेलेत, अनेक समाजसेवक होऊन गेलेत, परंतु देवळा तालुक्यामधील असं एक आगळं वेगळं एक नेतृत्व, जे कणखर नेतृत्व, पाणीदार नेतृत्व, समाजसेवक, समाजनायक, लोकनायक अशा पद्धतीने त्यांना जी ग्रामस्थांमधून आणि समाजामधून जी प्रसिद्धी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे, असे सन्माननीय चंदूदादा देवरे यांचा दहिवड नगरीमध्ये मोठा या ठिकाणी केक कापून सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला दृश्याच्या माध्यमातून दिसतोय. आपण जर बाजूला बघाल तर या ठिकाणी दहिवड नगरीमध्ये रक्तदान शिबिराचं या ठिकाणी या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर बघितलं तर अनेक चर्चा आपण ऐकतो आहे, अनेक गोष्टीतून आपण असे नेतृत्व बघतो आहोत, परंतु हे जे नेतृत्व आहे हे खूप आगळं वेगळं नेतृत्व आहे. खरं तर समाजामध्ये एक मान सन्मान प्रतिष्ठा या व्यक्तीने कशा पद्धतीने घेतली, कशा पद्धतीने लोकांवरती एक यांनी आपली छाप सोडली, अशा पद्धती आपण त्या विषयावरती त्यांच्याशी सविस्तरपणे संवाद आपण काही वेळानंतरून साधणारच आहोत. परंतु आज ज्या दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या दहिवड नगरीमध्ये पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी दादांचा एक मोठा सत्कार आणि केक कापून या ठिकाणी आजचा अभिष्ट चिंतन सोहळा त्यांनी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो. न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ह्या दहिवड नगरीमध्ये एक वरती आपण जर बघितलं तर चंदूदादा देवरे किंग मेकर या पद्धतीने केकवरती नामकरण करून आपण या ठिकाणी केक कापलेला आहे.
हो
काय नक्की सांगाल या व्यक्तिमत्वाबद्दल?
इथं प्रशांत दादा हे एक आपल्या पंचक्रोशीतील भावी आमदार म्हणून या ठिकाणी त्यांची गणना केली जाते. कारण जर समाजाला काही हवं असेल तर प्रशांत दादा हे निश्चित अहोरात्र आपल्यासाठी तयार असतात. दादांना एकच विनंती आहे की आमच्या गावाला पाण्याचा प्रश्न आहे, परसूल तलावाचं जे पाणी असेल ते शक्यतो प्रत्येक गावा आमच्या नगरीला पुरल असं देण्याचा प्रयत्न करावा. आणि दादा तुमच्याबद्दल आणखी एक मी काव्य रचलं, ते दोन ओळी या ठिकाणी सादर करतो. दादा तुम्ही 51 गाठली, दादा तुम्ही 51 गाठली, आज वाढदिवस तुमचा, यांत्रिक तंत्रज्ञान संदेश आम्ही ग्रुपला वाचला. जीवनाच्या वाटेवर सभापती विराजमान, आयुष्याच्या प्रवासात सामाजिक शैक्षणिक कृषी क्षेत्रात सर्व तुमचा काम. रक्तदान शिबिराचे आयोजक आपले मित्रमंडळ, दिलदार व्यक्तिमत्व आपले जीवन गुणवंत, हसतमुख चेहरा सदा सर्व काळ दिसतो, कोठे भेट झाली सीमित आयुष्यात असतो. पंचक्रोशीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व काही आयुष्यात मिळाले, प्रगतीचे पंख फुटो, हीच आमची सदिच्छा, हीच आमची सदिच्छा. मला
धन्यवाद सर. आज या ठिकाणी जर बघितलं तर हा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतोय. नक्की काय गावाने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून काही उपक्रम राबवले आहेत का, काय सांगाल?
हा, आम्ही गावाच्या वतीने या ठिकाणी दादांनी सांगितल्याप्रमाणे ते रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे हा सर्व असा कार्यक्रम आमच्या गावचे कानबाई माता मित्रमंडळ, धंदाई माता मित्रमंडळ, संत सावता महाराज मित्रमंडळ, त्याचप्रमाणे वीर एकलव्य मित्रमंडळ, इथं जय भीम मित्रमंडळ, हे सर्व गाव एकत्र येऊन या ठिकाणी दादांचा सर्व पंचक्रोशीतून आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करीत होतो. भविष्यात दादा हे आपल्या चांदवड देवळा मतदारसंघाचे भावी आमदार व्हावे अशी पंचक्रोशीच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि आमच्या गावाला या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सोडावा अशी सर्व ग्रामस्थांवतीने या ठिकाणी विनंती करतो.
मनस्वी धन्यवाद. आपण जर या ग्रामस्थांच्या एक प्रतिक्रिया या ठिकाणी बघितल्या तर या आज वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने या ठिकाणी रक्तदानाचा एक या ठिकाणी उपक्रम राबवला गेला. त्याच अनुषंगातून भविष्यातील एक आमदार म्हणून त्यांच्याकडे आज ह्या ग्रामस्थांकडून बघितलं जात आहे. खरं तर त्यांनी ग्रामस्थांची अपेक्षा नक्कीच पूर्ण करावी हीच या S9 TVच्या माध्यमातून S9 TV कडनं आणि दहिवड ग्रामस्थांकडनं त्यांच्या या वाढदिवसासमयी आजच्या या शुभ दिनी खूप खूप शुभेच्छा. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.